शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज 8 जानेवारी. कालपासून पोरांना शाळेत पाठवलं नाही. मी आज यांच्या शाळेत चालले. वनभोजनाचा कार्यक्रम आहे तिथं. दुपारी जेवायला आहे. मी घरी येऊन 4 पोळ्या बनवून घेतल्यात. पोरांना कालपासून मी शाळेत पाठवलं नाही. कृष्णाच्या हाताला लागलं आहे, बोट चेंगरले त्याचं, डाव्या हाताचं. तर तो शाळेत गेला नाही कालपासून. तर चला, मी तयारी केली, आता निघू आपण. चला, भेटू नंतर आपण. आम्ही पोहोचलोय. ही बघा यांची शाळा आहे. सगळे पोरं बाहेर बसलेत, वनभोजन आहे त्याच्यामुळं. आणि मध्ये त्यांचे सहशिक्षक आहेत, त्याच्यामुळं मी आत्ताच नाही मध्ये जात. आणि ताई पण तयार आहेत जाण्यासाठी, स्वयंपाक बनवण्यासाठी. सगळे माझ्याकडे बघते, गुरुजींची बाई आली असं म्हणतात. 40-44 मुलं आहेत सगळे मिळून. पहिली ते चौथी शाळा आहे. य य य य, तिला खायला दे ना काहीतरी. चांगली उन्हाला बसली रे, मज्जा आहे तिची. होय कृष्णा, बिस्किट काही असलं तर दे ना.
बिस्किट?
हो.
हाय हाय.
कुठे? ओरिओचं आणलंच ना तू, दे ना. काय आहे ते? आल्या आल्या बोरकुड. काय करा ना? काय करू फुल घेऊन? असे घर आहेत बघा इकडचे. काय काय लागलं हे असलं? कशाची कांडी ही? बोरकुड. सकाळी सकाळी तुला काय सांगितलं डॉक्टरने? आंबट खाऊ नको म्हणलेत ना? हे दाखव. सोडायचं का आज? सोडायचं का? हात गार पडलेत, दुखत आहे ना?
ओझं झाले का ग दीदी? कांदे, बटाटे, पत्ताकोबी. जे शाकाहारी त्यांच्यासाठी भाज्या आणल्यात. मी पण शाकाहारीच आहे. आता एवढे पोरं सांभाळायचे अवघड आहेत. 2-3 वाजेपर्यंत फिरतेत भरपूर हे जास्त आहे ना, शेतात गेल्या फिरतात ना लय. सकाळचे 11 वाजलेत. फ्रेश वाटते इकडं आल्यावर, गावाकडं आल्यासारखं वाटायला लागले, छान वाटते. आणि आम्ही चालत आता बऱ्याच लांब आलोत. मी इकडं आलेले जवळजवळ आता येते फेब्रुवारीला 16 वर्ष होते. इकडचे लोक खूप मान सन्मान देतात, बरं वाटतं. कंप्लीट 16 वर्ष होते आता 1 फेब्रुवारीला. मी स्पेशल दिवस लक्षात ठेवते तारखेसकट. नॉनव्हेज आणायला गेलेत हे. व्हेज शाकाहारी खूप कमी मुलं असतात, 4-2च. तर चला भेटू आपण. चल चल इथून सावकाश चल, मला पकड ना, मी पडन ना. किसन कसा रस्ता आहे रे, कसं आणलंय कुठून देवा. ती पोरं कशी गेली रे इथून? खुर्ची आणि ते चटयान घेऊन. चांगली जागा शोधली बघा. इथं स्वयंपाक बनवायचा आहे आता आम्ही दिवसभर. ते बघा मावशीने तिकडं चुली मांडायला लागल्यात. खुश खुश वातावरण आहे आज सगळं. चॉकलेट नाही आताच खायची. झाडांची सावली पण आहे. चटया आणल्यात सगळ्यांनी, कुणी खुर्च्या आणल्यात. भरपूर सामान राहिले अजून पाठीमागं आणायचं. हे इकडे स्वयंपाक बनवायचं. कुठे आहे जवळ नदी?
नदी नाही इकडे.
नाही, मला तर बोलले होते की नदी आहे जवळ.
ना गेले वर्षी गेली होती ना, तिथं पण जागा नाही तिकडे बरोबर.
हां हां, असं आहे का?
ते देशी पीक आणून ना ते झाडाखालीच लावलीत ना तिथं.
हां हां, त्याच्यात पाणी आणलंय ना?
पाणी जरा भरून आणलं गाडीत.
हो ना, पाणी लागेल ना आता दुपारपर्यंत.
शाकाहारी इकडे बनवायला लागेल ना?
हो, मी पण शाकाहारीच आहे. हो, तुम्हाला माहिती असेल ना गेल्या वेळेस हां आपण तिकडं नदीवर बनवलेलं.
काय? हा, गेले वेळेस.
पोरं पण कमीच असतील ना शाकाहारी? शाकाहारी पोरं हो, नॉनव्हेजच खातात बहुतेक सगळे.
शाकाहारी कमीच आहेत पोरं.
पोरांना बरं आहे, चांगली जागा भेटली खेळायला.
हो, इथं चालायची ना खेळणं.
हां, मला नव्हतं माहिती इथं, मी बरेच वेळ आलेली ना, ही जागा मला माहीत नव्हती. मदत करू लागताना ना ग तुम्ही? <laughs> गजरा मस्त भेटलाय ग, मला भेटेन का? होय, मग केसापेक्षा केवढा मोठा गजरा लावलाय. उद्या उद्या मला घरी पाठवून देशील का मग ह्यांच्यासोबत, गुरुजीसोबत?
कलेचा ना कलेचा याचे कागड्याचे आहेत ना, बरेच फुलं ते दोन फुलं पण आहेत.
मोगऱ्याचे असतील ना आता?
मोगऱ्याच्या कागड्याच्या सगळ्या.
हां, मोगऱ्याचे आवडतात मला, वास चांगला येतो मोगऱ्याचा.
न ए याची फुलं पण आहेत ना सोनचाफ्याची, ते बघ वास
हा, सोनचाफ्याचा पण वास चांगला येतो.
मस्त वास येतो ते.
बारीक काड्या आणू का इकडच्या?
नको ते.
इकडची पण पेटली. दुसरे मावशी कधी येते आता? नाही, एकट्याच तुम्ही? असं आहे का? ते अलीकडचं घर त्यांचंच आहे का?
नाही नाही, ते शेतावरती आपले गेलो ना, गेले वर्षी नाही बनवाय गेले ते शेतावर होता एक
रस्त्याने येताना होतं ते? हां हां, असं आहे का?
एक इथं गावात
सुरी आणली का? कांदे कापायला सुरी आणली का? कोणाकोणाला आवडतात ग? बघ ना किती ताज्या आहेत.
कोण पिलायची?
मला तर लय आवडतात मिरच्या, तोंडाला पाणी सुटते माझ्या मिरच्या बघितल्या की. <laughs> लसूण सोललंय, मटर पण झालेत सोलायचे. आणि सगळ्यांनी मदत केली पोरींनी. पेरू आणून दिले ते पोरायला.
झाला भात झाला?
झाला.
पाणी काढलं त्याच्यातलं? एवढं पुरेल ना आपल्या सगळ्यांना?
पुरेल ना. हां.
हो ना, भात बनवायला काय जास्त हे नाही लागत. हां, पटकन होतंय. उडदाची डाळ आहे ही. किती किलो टाकली? किती किलो आहे?
ते अंदाजे टाकले मी.
अंदाजेनेच ना? आम्हाला घरी न्यायला राहील ना काही शिल्लक थोडीफार?
कच्ची पण ठेवले.
हा, माझी रानू घरीच राहिली ना. आम्हाला इकडचं जेवण आवडतंय. हा, चालतंय. उडदाची डाळ चांगली असती खायला, पौष्टिक असती. तुला माहिती का शूट करायचं? होय? इकडं बघ. तुला माहिती, माझं चॅनल सर्च करा, Manisha thapde, Manisha नाव आहे माझं.
हो नाही केलं.
ही मिरची तळायची का? मिरची तळायची मग ठेचा करायचा आहे. मिरची मला लय आवडती हो तळलेली. राहायला कुठे आहेत ते?
ते वर्गात ते कोणचे?
हां हां हां. ती घड्याळ सांभाळून ठेव ना, तू हरवलीस की मग पळतोस शोधायला. कृष्णा जा ना, ते टीचर काय सांगते ऐक ना. शिजत आली ना डाळ? शिजली, बऱ्यापैकी शिजली. फोडणी दिल्यावर जास्त होईल ना अजून?
हां, टाका. कृष्णा, तुला जेवायचं नाही यांच्यासोबत?
मी खाऊ काय?
काय खाऊ खाल्लंय? जेवायचं असते वरण भात भाजी.
सगळं खाऊ काय?
सगळ्यांच्या सोबत बसून जेवायचं.
आम्ही नंतर जेवू.
जर तुम्ही गरम मसाला टाकला, हळद टाकली तर ती डाळ कडवट लागल ना.
असं आहे का?
मग?
भाजी जरा
चमचा नव्हता हो.
सुरी घेतली, भाजी पुरेल कसली तुम्हाला?
बस झाली. कोण आम्ही चारच जण आहेत, चारच माणसं.
ही भाजी पुरेल तुम्हाला. काय देता तुम्ही? सरांनी आणले ते जिलेबी.
जिलेबी गोड.
ह्याच्यात ठेवा. बस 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 बस. घ्या.
ती भाजी नको मला. हिरवी भाजी नको.
हिरवी भाजी खात नाही का तुम्ही?
नाही, अजून टाका थोडीशी भाजी.
नाही ना, मी सरांकडे हा.
हां, बस बस, तिथंच तिथलचीच घे, जास्त वरी नको जाऊ.
ते गाडीत म्हणलं ना.
अंगाला नको लावू, अंगाला रुचिक लागन. सर कुठ.
पाया तरी खालचा भाज्या.
हां, ती कॅरी बॅग द्या इकडं. टाक. उंबर घेतले ते भाजीसाठी.
हा.
भाजी बनवायची याची उद्या.
चला आता कंटाळा आलाय, घरी जायचं आता.
ए चला बसा रे पटकन आणि आवाज बंद, बोलू नका, आवाज बंद आता.
जेवण झालेत, खेळायचं झालंय, सगळं झालंय. आता गिनती चालू आहे. आता कोणी विसरले का ती बघतेत. <laughs> कुणी विसरलं नाही, काही नाही, सगळे आलेत ना?
ए सगळे आले का रे? कोण राहिले बघा बरं, शोधा. सगळे आहेत ना? कोण नाही हा?
चला, आजचा व्लॉग कसा वाटला ते सांगा मला. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ए ए तिकडं कसं? हा, खुर्च्या खुर्च्या घ्या.
कसं चालायचं सांग. तू तोंड का धुतलं नाहीस?
मम्मा चल ना गेला.
हो हो, चल चल ना, चला बाय कर, बाय कर.
ओय अंकिता, नंदानी.
ते पलीकडच्या फांदीचं चांगलं आहे बघ. हां, ती पलीकडची शेंडा. हां हां हां, अजून एक दी मग बस. बघ चांगलं आहे. हो हो, काढला. कढीपत्ता घेतला आपल्याला बघ ना, भाजीला टाकायला. चल चल चल, बस झालं. तीच आहे, सकाळचीच आहे. चल, अरे नको हात लावू, चल.